बारा वर्षापूर्वी नगरपालिकेची बिल्डिंग होती, इमारत होती ना, त्या तिथे मार्केट भरायचं. त्याच्यानंतर भरपूर चार पाच ठिकाणी बदल झाला तिथं मार्केटचा. आणि आज कुठं ज- जाऊन जो दहा बारा वर्षानंतर सुजयदादांच्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यांनी मार्केटची जागा उपलब्ध करून दिलेली आहे आज. आणि पहिले रस्त्यावरती उभं राहून सगळं करायला लागायचं, ते आता अडचण दूर झाली.
जागा साफ करतात त्यांना पाठवतात. मार्केट खाली झाल्यानंतर अकरा पूर्ण एकदम स- स्वच्छता आहे, लाईट वगैरे सगळं आहे, काही अडचण नाही. पावसाळ्यात सुद्धा काही अडचण राहणार नाही इथं. म्हणून आम्ही पुन्हा एकदा नामदार साहेबांचे, सुजयदादांचे हार्दिक अभिनंदन करतो. सगळ्यात मेन म्हणजे इथं कोणत्याही प्रकारची अडचण नाही आहे. थोडंसं आहे, गावापासून लांब आहे, पण एकदम अं, स- अं, मोकळं वातावरण आहे, काही अडचण नाही. नगरपालिकेचं खूप खूप सहकार्य आहे, आमदार साहेबांचं सहकार्य आहे.
इथे म्हणजे रस्त्यावर आपण कुठं बी बसायला असायचो, रस्त्यावर जाऊ उठा म्हणा, ते नगरपालिका म्हणले तर आपल्याला जायचं, रस्त्यावर गर्दी व्हायची, जेणेकरून शेतकरी जास्त असल्यामुळे शेत रस्त्यावरच्या अडचणी इतर लोकांना व्हायच्या किंवा इथं येणाऱ्या साई भक्तांना व्हायच्या.
शिर्डी व परिसरात फुलांची शेती करणारे फुल उत्पादक शेतकरी हे गेल्या अनेक वर्षांपासून फुलांचा व्यवसाय करत आपल्या कुटुंबाची गुजराण करत आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून त्यांना कधी नगरपालिका जवळील पाण्याच्या टाकीखाली, कधी रस्त्यांवर तर कधी कोणत्या खाजगी जागांमध्ये फुलं विक्रीसाठी बसावे लागत होते. ना पार्किंगची व्यवस्था, ना स्वतःच्या हक्काची जागा. कोणी तक्रार केली की नगरपालिका कर्मचारी येऊन कारवाई करत असत. या फुल उत्पादक शेतकऱ्यांची अनेक वर्षांची अडचण लक्षात घेता युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीतील मेगा धर्मशाळा येथे त्यांना नगर परिषदेच्या माध्यमातून हक्काची जागा मिळवून देत प्रशस्त जागेत श्री साईबाबा फुल मार्केट निर्माण करत फुल उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. याबाबत फुल उत्पादक शेतकरी, व्यापारी यांनी देखील युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि मुख्याधिकारी सतीश दिघे यांचे मनापासून आभार मानत आम्हाला विक्री न झाल्यास उरलेल्या फुलांची साठवणूक करण्यासाठी शीतगृहाची व्यवस्था करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांनी आज जे जवळपास आता तीन एक महिने झाले इथं मार्केट चालू होऊन, तर इथं ते एक सुरक्षितता आणि हक्काची जागा नगरपालिकेच्या माध्यमातून डॉक्टर सुजय विखे यांच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना एक शेड किंवा गेट असलेले एक प्रशस्त अशी एक दहा पंधरा गुंठ्याची जागा या ठिकाणी शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना दादांनी या ठिकाणी उपत उपलब्ध करून दिली नगरपालिकेच्या माध्यमातून. आणि शेड असल्यामुळे निश्चितच याचा फायदा पावसाळ्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना किंवा व्यापाऱ्यांना या ठिकाणी होणार आहे. या नवीन जागेत आल्यामुळं थोड्याशा अडचणी असे झाल्या की शेतकऱ्यांना जागा माहीत नसल्यामुळं किंवा थोडासा प्रसार होता होता याला थोडासा वेळ लागेल, पण एकदम व्यवस्थित आणि सु सुस्थितीमध्ये मार्केट व्यवस्थित चालू आहे. तिथे म्हणजे रस्त्यावर आपण कुठं बी बसायला असायचो, रस्त्यावर जाऊ उठा म्हणा, ते नगरपालिका म्हणले तर आपल्याला जायचं, रस्त्यावर गर्दी व्हायची, जेणेकरून शेतकरी जास्त असल्यामुळे शेत रस्त्यावरच्या अडचणी इतर लोकांना व्हायच्या किंवा इथं येणाऱ्या साई भक्तांना व्हायच्या, त्या होऊ नये आणि एक हक्काचं मार्केट किंवा हक्काचं परिसरातील शेतकऱ्यांसाठी एक मार्केट आपण उभं राहावं अशी आमची वारंवार मागणी डॉक्टर सुजय दादा विखे यांच्याकडे होती, सन्माननीय नामदार साहेबाकडे होती. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये फुलं जेव्हा मार मला वाटतं कोरोनाच्या काळामध्ये मंदिरात फुलं बंद झाली आणि त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे हाल या ठिकाणी खूप खूप झाले. शेतकरी असतील, व्यापारी असतील, मग त्यांना नवीन बाजारपेठ शोधावं लागली. या सगळ्या अडचणीमधून आम्ही मग डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, नामदार साहेब असतील यांच्याकडे मागणी केली की आम्हाला मंदिर चालू करून द्यावं परिसरातल्या शेतकऱ्यांना याच्यासाठी, की जे पहिल्या पद्धतीने चालू होतं त्या पद्धतीने त्यांनी ते केलं आणि मार्केट सुद्धा आम्हाला इथं नगरपालिकेत आणून दिलं. मी डॉक्टर सुजय विखे दादा पाटील सन्माननीय नामदार साहेबांच्या आणि आमच्या व्यापारी बांधवांच्या, शेतकऱ्याच्या बांधवांच्या, नगरपालिकेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी दिलेल्या त्यांच्या योगदानाबद्दल त्यांचे आभार मानतो.
शेतकरी बांधवांना खूप आनंद आहे. जे प- पूर्वी जे मार्केट होतं ते काय लोकांच्या खाजगी जागेत होतं, ते तिथे लोक तो त्रास द्यायचे आणि तिथे कचरा भरपूर व्हायचा. आणि इथे एकदम सुशिक्षित, काय अडचण आहे, फक्त थोडंफार ट्रॉफिकला अडचण आहे रोडला, ते पण होणार आहे. आणि एकदम पंधरा वीस गुंठ्यामध्ये जागा मोकळी आहे, शेतकऱ्यांना पण एकदम व्यवस्थित आहे, पत्रे शेड वगैरे आहे. तेव्हा आम्ही नामदार साहेबांचे आणि सूर्यनारायणचे हार्दिक अभिनंदन, त्यांनी आम्हाला जागा चांगली पद्धतीने उपलब्ध करून दिल्याबद्दल. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथं कोणत्या प्रकारची अडचण नाही आहे. थोडंसं आहे, गावापासून लांब आहे, पण एकदम अं, स- अं, मोकळं वातावरण आहे, काय अडचण नाही. नगरपालिकेचं खूप खूप सहकार्य आहे, आमदार साहेबांचं सहकार्य आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे आणि इथल्या जे व्यापारी आहे आणि जे माल खरेदी करण्यासाठी येतात त्यांच्याकडून फार फार धन्यवाद आमदार साहेबांचे. नाही नाही एकदम स्वतःची जागा झाली, हक्काची जागा झाली, त्यामुळे काही अडचण नाही आहे. तिथं खूप त्रास राहायचा, तिथं मोठे मोठे लक्झरी यायचे आणि रोड होता नगरपालिकेचा, पण साईडला जी जागा होती दोन्ही बाजू ती खाजगी खाजगी लोकांची होती. ते म्हणायचे नाही, पण ते नगरपालिका कंप्लीट करायचे, नगरपालिकेची उठा उठा पळा पळा, आणि तिथं कचरा भरपूर व्हायचा. आणि इथं स्वतः नगरपालिकेचे कर्मचारी त्यांचे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले जागा ते म्हणायचे नाही, पण ते नगरपालिका कंप्लीट करायचे, नगरपालिकेची उठा उठा पळा पळा, आणि तिथं कचरा भरपूर व्हायचा. आणि इथं स्वतः नगरपालिकेचे कर्मचारी त्यांचे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले जागा साफ करतात त्यांना पाठवतात. मार्केट खाली झाल्यानंतर अकरा पूर्ण एकदम स्वच्छता आहे, लाईट वगैरे सगळं आहे, काही अडचण नाही. पावसाळ्यात सुद्धा काही अडचण राहणार नाही इथं. म्हणून आम्ही पुन्हा एकदा नामदार साहेबांचे सुजयदादांचे हार्दिक अभिनंदन करतो.
माझा फुलाचा व्यवसाय आहे. मी हा व्यवसाय बारा वर्षापासून करतो जवळजवळ आणि इकडे आल्यापासून आम्हाला हक्काची जागा भेटलेली आहे आता. आणि व्यवस्थित पावसाच्या दृष्टीने पुढच्या उन्हाळ्यात सगळं माल वगैरे व्यवस्थित ठेवता येतो, सगळे शेड केल्यामुळं तो एक फायदा झालेला आहे सर्व. आणि पहिले रस्त्यावरती उभं राहून सगळं करायला लागायचं, ते आता अडचण दूर झाली. बारा वर्षापूर्वी नगरपालिकेची बिल्डिंग होती, इमारत होती ना, त्या तिथे मार्केट भरायचं. त्याच्यानंतर भरपूर चार पाच ठिकाणी बदल झाला तिथं मार्केटचा. आणि आज कुठं जर जाऊन जो दहा बारा वर्षानंतर सुजयदादांच्या प्रयत्नांना यश आलं आणि त्यांनी मार्केटची जागा उपलब्ध करून दिलेली आहे. आज दादांनी कोल्ड स्टोरेजचं सुद्धा आमच्यासाठी सोय करण्याचे शब्द दिलेला आहे आणि ते लवकरच पूर्ण करण्यात त्याची स- सुरुवात पण केलेली वाटतं कामाची त्यांनी. आता इथं बाबांच्या नगरीमध्ये स फुलाचं मार्केट आहे. हे नगर जिल्ह्यानंतर न जिल्ह्याच्या ठिकाणी सोडलं तर इतर कुठेही मार्केट नाही शिर्डी, त्याच्यानंतर शिर्डीतच आहे आणि ते बाबांच्या पुण्यनगरीत आहे. आणि त्यामुळे आमचे पण इथं उदरनिर्वाह चालतो आहे बाबांच्या जीवावरती. त्यामुळे एक हो, बाबांच्या मंदिरात फुलं जातात आमचे आणि त्यांच्या जीवावरच हे मार्केट चालू होतं पहिले पण. आता पण मग मंदिरात फुलं चालू झाल्यामुळे आणखीन चांगलं झालं आहे. मध्ये बंद कालांतराने चालू केलं त्यांनी, फुलं ब चालू केले, त्याबद्दल आम्ही सुजयदादांचे मार्केटच्या सर्व सदस्य, आपल्या शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या वतीने आभार मानतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.